तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, कसं आहात तुम्ही? बरं आहात का? I hope तुम्ही बरंच असाल. तर आजचा पहिला व्हिडिओ मी नवीन चॅनलवर टाकत आहे, तर नक्की पहा. आधीचा चॅनल माझा डिलीट झालेला आहे, तर तुम्ही माझ्या आधीच्या चॅनलला खूप सपोर्टही केला, तर माझ्या माझ्यामुळं चॅनल डिलीट झाला तो. तर हा चॅनल नक्की पहा आणि सपोर्ट करा मला. तर चला, मी मक्का भाजणार आहे. तर बघू शकता, तर इथं वली मका घेतलेली आहे. तर चला ह्याला आपण भाजूया. तर पहिला व्हिडिओ टाकणार आहे नवीन चॅनलवर, तर नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तर रील्स वगैरे टाकते मी, पण जास्त कोण पाहत नाही नवीन चॅनल असल्यामुळं, तर सगळी त्या जुन्या चॅनलला पाहतात. तर प्लीज तिथं लाईक. तर बघू शकता इथं मी गॅस पेटवला आहे, तर मका ठेवते याच्यावर. तर मका भाजायला अनेक वेळ आहे. तर आमच्या रानामधून आणलेले आहे मका ही. तर ओली मका असल्यामुळे छान लागते खाण्यासाठी. तर कोणाकोणाला आवडते मका खाण्या खायला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर बघू शकता मका भाजायला घेतली आणि गॅसच संपला. तर बघते ट्राय करू करू काय चालू होईना गॅस. तर चला मी आता चुलीवर मका भाजते. तर बघा ना गॅसच संपला मका भाजायच्या टायमिंगला. आता तो वारं पण खूप सुटलंय बाहेर. तर बघा मका भाजायला घेतली आणि गॅसच संपला. तर दोन अडीच महिने झाले गॅस भरून आणलेला. तर आता वारं पण खूप बाहेर सुटलंय आणि गॅस पण संपला, तर अवघडच झाले. तर चला चूल पेटवती बाहेर आणि चुलीवरती मका भाजते. तर गॅस संपला आणि तर बघू शकता मी चूल पेटवली बाहेर. खूप वारं पण सुटलंय, खूप वारं सुटलंय, पेटत नव्हती चूल पेटवली तशीच. तर चला मका आणते मी भाजायला. मोनू मोनू ओरडतोय आमचा इथं.
तर चला मी मका भाजून घेते आता. तर बघू शकता मका भाजून घेतली मी चुलीवर. मस्त झाले, मस्त लागते मका. तू काय पाहिजे म्हणा, मका खायची का तुला? चल चला आता मी स्वयंपाक करते चुलीवर, गॅस संपला असल्यामुळे. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो कमेंटमध्ये नक्की सांगा, शेअरही नक्की करा. तर चला बाय.